वेगवेगळे लोणचे जेवणात असले ना की जेवणाची रंगत वाढते आणि जेवणाऱ्याला पण आनंद मिळतो. हे आपलं स्टीम केलेल्याचं लोणचं आणि हे आपलं विकतच्या मसाल्याचं आणि कच्च्या मिरचीचं. नमस्कार, आज आपण शिकूयात मिरचीचं लोणचं. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करण्याजोगं हे लोणचं आहे आणि जर तुम्हाला जेवणात पापड लोणचे आवडत असतील तर आवर्जून करून बघा. हे लोणचं आपण दोन प्रकारे करणार आहोत, एक तर कच्च्या मिरचीचं एक आणि एक स्टीम देऊन. जर तुम्हाला ताबडतोब खायचं असेल तर तुम्ही स्टीम देऊन करू शकता आणि थोडं मुरू द्यायचं असेल तर कच्च्या मिरचीचं पण करू शकता. दोन्ही लोणचे अतिशय उत्तम होतात आणि एका लोणच्यामध्ये आपण विकतचा मसाला घालूयात आणि एका लोणच्यामध्ये आपण घरचा मसाला तयार करूया. सहज आणि पटकन होणारा हा प्रकार आहे, तर हे कसे करायचे ते बघूयात. चला तर मग सुरुवात करूयात. लोणचं करण्यासाठी मिरची शक्यतो अशी जाड घ्यावी, म्हणजे ही जास्त तिखट नसते. तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही थोडं बारीक घेऊ शकता, पण शक्यतो जाड मिरची जर घेतली तर लोणचं तुमचं जास्त तिखट होणार नाही, मुलं पण खाऊ शकतात. आता या मिरचीला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर कापताना दोन प्रकारे तुम्ही कापू शकता. याच्या देठा आधी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक तर तुम्ही अशी तिरपी कापू शकता, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. मिरची स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि मग चिरायचं, कारण आपले लोणचे जे असतात हे ठेवणीचे असतात, म्हणजे साठवणीचे असतात, तर त्यामुळे याला स्वच्छ कोरडं करून घ्यायचं आणि मग हे लोणचं घालायचं. तर ही लो मिरची मी सकाळी धुवून ठेवली स्वच्छ. हे देठाचं काढून टाकायचं आपल्याला. ह्या मोठ्या ज्या मिरच्या आहेत ते तिरप्या चिरते आणि ज्या छोट्या आहेत त्याला मी गोल चिरेल. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. शक्यतो छोटे तुकडे करायचे, म्हणजे एका घासात एक आपल्याला जेवताना घेता येते बरोबर, तोडून परत ताटात ठेवायची गरज नाही. सगळ्या मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या. कच्च्या मिरचीचं लोणचं वर्षभर टिकते. दोन प्रकारे ह्या मी कापून घेतल्यात, एक वाफवलेल्या करेल आणि एक कच्च्या मिरचीचं करेल. एकासाठी आपण विकतचा मसाला वापरू, रेडीमेड जो मिळतो, आणि एका लोणच्यासाठी आपण घरी मसाला तयार करू. आता तो कसा करायचा ते बघूयात. बघा, एक पॅन ठेवायचा आहे, याच्यामध्ये आपल्याला आपले खडे मसाले सगळे भाजून घ्यायचे. एक चमचा मेथी, एक चमचा बारीक सोप, एक चमचा जिरं घेतलं आहे मी, एक चमचा धणे, पंधरा ते वीस मिरे. याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आधी हे भाजून घ्यायचं आणि मग मोहरीची डाळ घालायची, कारण डाळ जळत असते. हे हलकंसं भाजून झालं की मग आपण मोहरीची डाळ घालायची. आणि बघा, ही एक छोटी वाटी मोहरीची डाळ. याला हलकंसं मॉइश्चर जाईल एवढंच भाजायचं आहे, खूप जाळायचं नाही आहे. बघा, मेथीचा वास सुटला. आता मसाला हा भाजून झाला आपला. आता आपण गॅस बंद करून देऊया. तर हे याला गार व्हायला बाजूला ठेवते मी. हा आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
आता आपण स्टीम देऊन म्हणजे वाफवून थोडंसं दुसरं प्रकारचं लोणचं करूया. हे लोणचं जे आहे याला आपण मिरच्यांना थोडंसं वाफवून घेऊ, म्हणजे हे लवकर खाता येते. ताबडतोब जर तुम्हाला खायचं असेल असं वाफवून घ्यायचं. थोडं तेल घ्यायचं, म्हणजे हे एक डाव तेल घेतलं आहे मी. सिम टू मीडियम असा गॅस ठेवायचा आहे. बघा तेल तापलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण घालूया मिरच्या. गॅस सिम करून द्यायचं आहे. अगदी हलक्याशा भाजायचे, खूप नाही होऊ द्यायचं. हे लोणचं तुम्ही ताबडतोब खाऊ शकता. कच्च्या मिरचीचं तुम्हाला एक दोन दिवस मुरू द्यावं लागेल. आधी थोड्या तेलात परतून घ्यायचं. खूप जास्त तेल झालं तर मग त्या मिरच्या नीट परतल्या जाणार नाहीत. आणि नंतर परत गरम करून तेल आपल्याला गार करून मग सोडायचं याच्यामध्ये. साधारण दोन तीन मिनटं ह्या मिरच्या अशा होऊ द्यायच्या याच्यामध्ये, म्हणजे थोड्या ह्या नरम झाल्या की याच्यामध्ये घालायचे मग आपल्याला मसाले. मसाले मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत, हे याच्यामध्ये घालेल एक वाटी मीठ. या चमच्याने मी चार चमचे मीठ घेतले आणि थोडा गूळ. तुम्हाला नको असेल, तिखट हवं असेल लोणचं तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता. दोन चमचे लिंबूचा रस. ही मिरची जी आहे ही जास्त तिखट नाही आहे. आता मी एक लोणचं फिकं केलं आहे आणि आता हे एक जे लोणचं आहे हे थोडं तिखट करेल, म्हणजे गोड पण टाकलं आहे मी, आंबट पण टाकलं आहे आणि थोडं लाल तिखट घालते याच्यामध्ये. तुम्ही मसाल्यासोबत लाल मिरच्या बारीक करू शकता. छान गोड आंबट तिखट असं हे लोणचं तयार होईल. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, प्रत्येक मिरचीमध्ये मसाला गेला पाहिजे. बघा आपली मिरची ही नरम झाली आता. आता मी गॅस बंद करून देईल आणि याला झाकून ठेवेल. हे लोणचं गार झालं की आपण याच्यामध्ये तेल घालूयात. त्याच्यासाठी आपण आधी आता तेल गरम करू. गॅसवर आपल्याला आधी थोडं तेल तापवून घ्यायचं आहे. तापेस्तोवर आपण मसाला तयार करूयात. बघा हा रेडीमेड मसाला, याच्यामध्ये सगळंच असते, त्यामुळे वेगळं काही टाकायची गरज नाही. फक्त मीठ आपल्याला टाकावं लागते आणि थोडा गूळ. आता लोणच्याला ना मीठ आवश्यक असतं, किती टाकायचं, कारण मीठ आणि तेल जर बरोबर असेल तरच तुमचं लोणचं राहील. तर छोट्या वाटीने एक वाटी मीठ टाकते मी. एक वाटी ही छोटी म्हणजे चार चमचे मीठ. आपण या लोणच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घालत नाही, त्यामुळे आपले लोणचे जे आहेत ते मीठ आणि तेलाचं प्रमाण बरोबर असेल तरच ते टिकतात. म्हणून मीठ किंचित जास्त झालं तरी चालेल, पण कमी व्हायला नको, नाही तर तुमचं लोणचं बुरशी येईल. तिखट हवं असेल तर तुम्ही गूळ घालायची गरज नाही, पण जर तुम्हाला थोडंसं गोड आंबट असं हवं असेल तर थोडा गूळ घाला आणि थोडा लिंबूचा रस. तेल गरम झालं आहे, गॅस बंद केला आहे मी. गार होऊ द्यायचं आणि या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं. आधी याला थोड्या तेलात भिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालूयात दोन चमचे लिंबूचा रस आणि आता याला मिक्स करून घेऊया छान.
बघा, परत आपल्याला थोडं तेल गरम करायचं आहे. हे मी तीन डाव म्हणजे तीन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तोपर्यंत हे लोणचे आपले जे तयार आहेत हे गार होतात. हे बरणीत भरले की मग आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. चांगलं वाफा निघेस्तोवर याला गरम करायचं आहे. हे तेल जेव्हा आपण तापवतो ना, तापवून झालं, गार व्हायला लागलं की याच्यामध्ये टाकायचा हिंग. बघा, तेल छान कडकडीत तापलं आहे आपलं, वाफा येतात याच्यावर. तर याला गॅसला मी बंद करते. हे तेल गार होऊ देत. हे तेल गार झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यात ओतायचं आहे, एकदम कडकडीत ओतायचं नाही. एका लोणच्यामध्ये आपण रेडीमेड मसाला घातला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायची आवश्यकता नव्हती, कारण त्याच्यामध्ये सगळं मिक्स होतंच. त्याच्यामध्ये हिंग टाकूया. आता हे तेल जे आहे हिंगाचं, हे वरचं वरचं तेल मी त्या मसाल्यात ओतेल आणि खाली जो हिंग राहील तो घरेलू मसाल्यात टाकेल. मग आता आपलं हे जे लोणचे रेडी आहेत हे आपण बरणीत भरूया. आता याच्यासाठी शक्यतो चिनी मातीची किंवा काचेची बरणी वापरायची आणि ही बरणी स्वच्छ पुसून कोरडी करायची. जी असेल तुमच्याकडे अवेलेबल ती घ्या. फक्त लक्ष ठेवायचं आहे की याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. तर हे लोणचं आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. ही एक बरणी आपली रेडी झाली, हिला बाजूला करूया आणि आता दुसऱ्या बरणीमध्ये दुसरं लोणचं ओतूया. बघा, हे वाफवलेलं आहे आपलं. अशा प्रकारे हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. बघा, आपले दोन्ही लोणचे तयार आहेत, तेल पण तापून तयार आहे. आता हे तेल आपण याच्यामध्ये सोडूया. तेल आपलं लोणच्याच्या वरती हवं. ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या स्टीम केलेल्या आहेत, तर ह्या आता चिमणार नाही आहेत, पण ही जी मिरची आहे ही मुरेल. जर तुमचं लोणचं नरम पडलं किंवा त्याची चव बदलली तर लक्षात घ्या तुमच्या लोणच्यात मीठ कमी झालं आहे. ही एक टिप लक्षात ठेवा की लोणच्यात जर मीठ कमी झालं तर तुमचं लोणचं नरम पडेल किंवा त्याची चव बदलेल. बघा, छान चटपटीत लोणचं तयार. वेगवेगळे लोणचे जेवणात असले ना की जेवणाची रंगत वाढते आणि जेवणाऱ्याला पण आनंद मिळतो. एवढं साधारण तुमचं तेल हवं आहे. बघा, अशी प्रत्येक फोड तेलामध्ये मुरली पाहिजे, म्हणजे डुबली पाहिजे, तर तुमचं लोणचं खराब होणार नाही. हे आपलं स्टीम केलेल्याचं लोणचं आणि हे आपलं कच्च्या मिरचीचं लोणचं. हे घरच्या मसाल्याचं आणि वाफवलेलं, हे विकतच्या मसाल्याचं आणि कच्च्या मिरचीचं. हे लोणचं तुमचं बाहेर ठेवलं ना कच्च्या मिरचीचं तरी तुमचं वर्षभर आरामात राहते. हे मात्र तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल जर जास्त टिकवायचं आहे तर. ताबडतोब खायचं असेल तर प्रॉब्लेम नाही. असे छानपैकी आपले दोन लोणचे तयार झालेत. थोडंसं कोमट असेल त्याला गार होऊ द्यायचं आणि गार झालं की मग याला झाकण लावून ठेवायचं. छान चटपटीत लोणचे तयार. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.